आपण म्हणलं होतं की एकवीस तारखेपासून राज्यामध्ये वातावरण चेंज होणार तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर एकवीस तारखे एकवीस तारखेपासून ते सव्वीसच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहणार फक्त पूर्वी विदर्भामध्ये नागपूर वर्धा चंद्रपूर त्या भागाकडे पाऊस असणार म्हणून हा अंदाज लक्ष यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे पाऊस म्हणजे निसत ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष पण राज्यात मात्र फक्त पूर्वीदाराबाकडून आता ढगाळ वातावरण राहणार म्हणूनही अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये आज आहे अठरा तारखे अठरापासून आज आज म्हणजे उद्या एकोणीस तारखेपासून राज्यामध्ये खूप ढगाळ वातावरण येणार आहे म्हणजे ढगाळ वातावरण असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये एकवीस तारखेपासून राज्यात आणखीन थोडं ढगाळ वातावरणामध्ये आणखीन थोडं आ खूप आभाळ येणार आहे म्हणून ही अंदाज लक्षा पण मात्र असा मोठा का पाऊस काय येणार नाही फक्त राज्यामध्ये प सांगायचं झालं तर पूर्व इदर्भामध्ये नागपूर चंद्रपूर वर्धा छत्तीसगड तामिळनाडू आंध्र प्रदेश तिकायला भागामध्ये पाऊस असणार आपल्या महाराष्ट्राकडे मध्ये पाऊस म्हणजे येणार नाही कारण की राज्यामध्ये तीव्र थंडी असल्यामुळं की थंडीमुळं आपल्याकडे पाऊस येणार नाही म्हणून हे अंदाज लक्षायचा पण राज्यात मात्र फक्त तामिळनाडू आंध्र प्रदेश तेलंगणा छत्तीसगड तिकडल्या भागाकडे पाऊस राहील कारण की तिकडं थंडी कमी असल्यामुळं तिकडं म पाऊस तिकडं जाणार आहे आपल्याकडं मात्र थंडी जास्त असल्यामुळं आपल्या पाऊस मात्र येणार नाही म्हणून हा अंदाज पण राज्यात मात्र एकवीस ते सव्वीसच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहणार आहे आणि थंडी थोडी कमी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा अचानक वातावरणात बदल झाले तर लगेच एक मेसेज दिला जाई पण राज्यात मात्र एकवीस ते सव्वीस दरम्यान ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आपण मागच्या याच्यात सांगितलं होतं की राज्यामध्ये जर थंडी जर जास्त असली तर तो पाऊस आपल्याकडे येऊ शकणार नाही म्हणून योगायोगानं थंडी जास्त आहे त्याच्यामुळं पाऊस काही मध्ये येण्याचे चान्सेस नाहीत तरी आणखीन तर वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल फक्त राज्यामध्ये आता पूर्व एकोणीस तारखेला मात्र चंद्रपूर वर्दा नागपूर भंडारा तिकडे यवतमाळकडं मात्र खूप ढगाळ वातावरण आहे तुळक ठिकाणी तिकडल्या भागामध्ये पाऊस आहे पण आपल्या मराठवाडा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण ती या भागामध्ये पा। पा। पाऊस काही येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात फक्त एकवीस ते सव्वीस दरम्यान आपल्या म महाराष्ट्रामध्ये वा ढगाळ वातावरण राहणारे पावसाची पा। काही शक्यता नाही हा अंदाज लक्षात येतो